तिघे तरुण मित्र, राहणीमान उच्चभ्रू, आलिशान गाडीतून फिरण्याची सवय, हे सर्व चालू असताना कर्जबाजारीपणा, उसनवारी, शेअर मार्केटमध्ये झालेला लॉस या कारणांमुळं हे मित्र चोरीकडे वळले. चोरी करत असताना उच्चभ्रू वस्तीमधील एखादा स्वतंत्र असा बंगला हेरायचा आणि त्या ठिकाणी आलिशान कारमधून जाऊन चोरी करण्याची चोरी करण्याची पद्धत ही ठरलेली. सतत फिरत असताना गॅस कटर जवळ बाळगायचा आणि जो बंगला हेरलेला आहे त्या ठिकाणी जाऊन खिडकीचे गज गॅस कटरच्या सहाय्याने तोडायचे आणि आतमध्ये प्रवेश करून चोरी करायची. अशा प्रकारची चोरीची पद्धत असतानाच छत्रपती संभाजीनगरमध्ये या तिघांनी चोरीचा प्लॅन आखला प्लॅन आखला आणि तो प्लॅन त्यांनी सक्सेसही केला. चोरी झाली. चोरी होत असताना तब्बल एकशे सहा तोळे दागिने चोरीला गेले. या घटनेमुळे संपूर्ण संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली. पोलिसांपुढे मोठं आव्हान निर्माण झालं. मात्र पोलिसांनी अधिक कुशलतेने या घटनेचा तपास करताना चोरापर्यंत पोहोचण्यात आणि चोरांना अर्थातच या तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवलं. याच घटनेची माहिती आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जर अद्यापही आमचा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया या घटनेची माहिती. तर या घटनेमध्ये चोरी करणारे जे ते तिघेजण आहेत ते उच्च शिक्षित आहेत. त्यातील एक आहे रोहन भोळे की जो एका सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षकांचा मुलगा आहे. दुसरा आहे ऋषिकेश काळे की जो बी ई मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. तर तिसरा आहे आकाश कोटे. तर हे तिघेजण, या तिघांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांनी घराची रेकी करून तेथील जे व्यावसायिक आहेत निखिल मुथा यांच्या घरी कोणी नसताना त्यांच्या घराच्या खिडकीचे गज कापून आतमध्ये प्रवेश करून त्यांच्या येथील दागिन्यांची चोरी केली. या घटनेमध्ये जवळपास एकशे सहा तोळे दागिने हे त्यांनी लंपास केले. विशेष म्हणजे चोरी केलेले जे दागिने होते ते मुथा परिवाराचे वडिलोपार्जित असे ते दागिने होते आणि ते फार जुने दागिने आहेत. असं सांगण्यात आलेलं आहे की ते दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचे दागिने आहेत. तर या तिघांनी ते दागिने चोरले आणि ज्या कारमधून ते आले होते त्या कारमधून जात असताना त्यांना त्यातील काही दागिने हे सोन्याचे नसल्याचे जाणवले, त्यामुळे त्यांनी निम्मे अधिक दागिने तसेच फेकून दिले. खरं पाहता ते दागिने जे होते ते जुन्या काळातील प्राचीन असे दागिने होते, पण त्यांची किंमत, त्यांचं मूल्य या तिघांना समजलं नाही आणि फक्त त्यांनी इतर जे सदुसष्ट तोळे दागिने होते ते स्वतःजवळ ठेवले. अशा पद्धतीनं त्यांनी चोरी केली. चोरी झाल्यानंतर हा तपास पोलिसांकडे आला. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. तसे पाहिले तर या चोरांपर्यंत पोहोचणे हे मोठे कठीण काम होते. मात्र पोलिसांनी शेजारील काही जिल्ह्यांमध्ये चौकशी सुरू केली. त्यामध्ये प्रामुख्याने नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये त्यांनी चौकशी सुरू केली की अशा पद्धतीनं चोरी नेमके कोण करते किंवा अशी एखादी टोळी सक्रिय आहे का की जी उच्चभ्रू राहणीमान असलेली आहेत, अलिशान कारमधून येतात आणि चोरी करतात. तर हे करत असताना नाशिक पोलिसांकडून त्यांना एक महत्त्वाची माहिती मिळाली की रोहन भोळे आणि ऋषिकेश काळे यांची जी चोरीची पद्धत आहे ती पद्धत छत्रपती संभाजीनगर येथील घटनेशी मिळतीजुळती आहे. कारण नुकतेच मार्चमध्ये रोहन आणि ऋषिकेश हे जे दोघेजण आहेत ते अशाच चोरीच्या गुन्ह्यामध्ये नाशिक पोलिसांच्या ताब्यात होते आणि तेथून ते मार्चमध्ये सुटले होते. आणि तेथून सुटल्यानंतर आता पुन्हा नाशिक परिसरात चोरी केल्यावर आपल्याला लगेच पकडले जाईल या शंकेने त्यांनी छत्रपती संभाजीनगरला टार्गेट केले आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी दोन तीन दिवस तेथे थांबून रेकी केली आणि मुथा यांचं घर निवडून त्या ठिकाणी त्यांनी तेरा जुलै रोजी चोरी केली. पोलिसांनी तपास केला. पोलिसांना नाशिक येथून महत्त्वाची माहिती मिळाली. त्यानंतर खबऱ्यांकडून माहिती मिळाली की रोहन कुठे, ऋषिकेश कुठे, आणि त्यानंतर पोलीस जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांना ताब्यात घेतलं. आता या प्रकरणामध्ये अजून एक माहिती दुसरी पुढे येते, ती म्हणजे रोहन आणि ऋषिकेश हे सराईत गुन्हेगार असल्यासारखे आहेत. त्यांनी वारंवार चोरीच्या अशा घटना केलेल्या आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी या प्रकारचे गुन्हेही नोंद आहेत. मात्र ते दोघंजण चोरीला येत असताना त्यांनी छत्रपती संभाजीनगरकडे येत असताना आकाशला सोबत घेतले आणि आकाश सोबत घेत असताना त्याला अडीच लाख देण्याचे त्यांनी कबूल केले होते, अशी माहिती आता समोर येऊ लागलेली आहे. दरम्यान हे जे चोरी करणारे युवक आहेत हे युवक सुशिक्षित अशा म्हटल्या जाणाऱ्या कुटुंबातील आहेत. त्यामुळं कुटुंबातील मुले नेमके काय करतायत हे पाहणं आता पालकांनी कसं जागरूक असलं पाहिजे तेही या घटनेतून समोर येतं आहे. सोबतच संगत कशी असली पाहिजे तेही या घटनेतून समोर येऊ लागले. आणि तिसरी एक गोष्ट या घटनेमध्ये आहे की अलीकडे आपण पाहतो की शेअर मार्केटमधून पैसा येतो, दामदुपटीनं पैसा येतो, कमी पैसे गुंतवल्यावर जास्त पैसे येतात, या आमिषापोटी अनेक जण फसत चाललेले आहेत आणि त्यामधूनही कर्जबाजारी होणाऱ्यांची संख्या मोठी आहे. यामधील रोहन जो आहे तो शेअर मार्केटमध्ये इंट्राडे या प्रकारामध्ये तो त्याला मोठ्या प्रमाणामध्ये लॉस झाला होता आणि तो कर्जबाजारी झाला होता अशी माहिती समोर येते आणि त्यातूनच अल्पावधीत पैसे मिळवण्यासाठी तो चोरीसारख्या प्रकरणाकडे वळाल्याचीही माहिती समोर येते. एकूणच हा जो प्रकार घडला, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी चोरीची घटना घडली त्याचा तपास करत असताना गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, उपनिरीक्षक सोळुंके, अंमलदार प्रकाश गायकवाड, सोबतच बाळू लहरे, नवनाथ खांडेकर, सुनील बेलकर, श्याम आडे, तोताराम शिनगारे अशी जी टीम होती ह्या टीमने अतिशय कुशलतेने या घटनेचा तपास केला आणि चोरट्यांना गजाआड केले. त्यामुळं पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्याकडून या पथकाला एक लाख रुपयाचं बक्षीसही दिलं गेलेलं आहे. एकूणच हे जे गुन्हे घडतायत आणि गुन्ह्यांमध्ये जे युवा वर्ग अशा प्रकारे गुंतला जातोय, सुशिक्षित कुटुंब, उच्चभ्रू राहणीमान असलेले कुटुंब, अशा कुटुंबातील मुलंही चोरीच्या प्रकरणाकडे वळू लागलेत हे आता वारंवार सिद्ध होतंय. यातून नक्कीच पालकांनीही बोध घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांकडे योग्य प्रकारचं लक्ष दिले पाहिजे असेही यातून दिसून येत आहे. तुम्हाला या घटनेबाबत नेमके काय वाटते ही तुमची मते कमेंट करून.